फोन तर द्या मग मला.
काय करशील तुम्ही? फोन पाहिजे.
देऊन द्या ना जुना.
मम्मी, एक बार सांग, दोघंही फोन घेऊन नाही तिथं.
देऊन द्या ना पुराणा फोन.
पुराणा भी नाही देत कम से कम.
लाव ना पिक्चर. बुलाई क्या उसने?
बुलाई क्या?
क्या बोली? क्या बोली क्या?
हाँ ना, ये वो छुट्टी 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 है तो आ जाओ घर पे बोली.
आज घर पे बोली तो काम धंधे करने के लिए.
गीता, नमस्कार.
बर्तन वर्तन.
हो, बर्तन वर्तन घासते ते. ताई, welcome. Welcome, welcome.
Geeta, welcome.
देखो देखो.
Like done. धन्यवाद गीता. अरे, मला खूप कंटाळा येते हे फालतूचं. चला, पटापट या. काय दिली पोराच्या डब्यावर गीता? नागराज, हॅलो. बबन दादा, नमस्कार. मिस्टर उस्ताद पण आलेले आहे.
उस्ताद, उस्ताद.
Milton, Milton, welcome all.
Welcome all, welcome.
चला, पटापट या सगळ्यांनी. लाईक डन ऑल प्लीज, प्रत्येकाने लाईक डन करा. कामेश, नमस्ते कामेश. गीता, ब्लॉक कर मला इथे. कशाला? पहिला लाईक आपला, अक्षय यांचा पहिला लाईक आहे. लाईक आला नाही पण अक्षय तुमचा. चला, पटापट लाईक डन करा.
ताई ब्लू घे. केला तरी आला नाही. नाही ना, काय झालं काय? रफिक हाय. अस्कर दादा हाय. चलो जल्दी जल्दी. Welcome बोलत आहे गीता. पटापट या ना सगळ्यांनी. कुठे गेले तुम्ही? का बरं आज प्रत्येकाच्या लाईव्हवर कमी कमी दिसत आहेत लोक? गेले आज काय प्रॉब्लेम काय आहे? Like done, bye. Mister OP ताई चष्मा काढा ना एकदा. नाही.
टीव्ही बंद करें का नहीं लगता.
कामेश नमस्ते. निग कामेश झाला का नाश्ता पाणी? किरण दादा आलेले आहेत. नमस्कार, लाईक डन. किती वेळा नामकरण कराल तुम्ही किरण दादा? ताई तुम्ही चष्मा का नाही काढत? नाही चष्मा नाही कशाला काढू मी? गोविंद welcome. किरण दादा अभिनंदन, धन्यवाद. आंघोळ झाली काय? हो. अयो अयो, कितनी बार नाम बदलेंगा जी? अरुण पाटील हाय. मिस्टर ओपी कारण, कारण की, because, कारण की. गीतू ताई नमस्कार बोलत आहेत तुम्हाला किरण दादा. अरुण पाटील जी नमस्कार. चलो चलो चलो, फटाफट फटाफट. कोण आहे?
हॅलो.
दोन्ही फोनवर येतात फोन. गीता ताई काहीतरी कारण असेल ना.
Good morning, good morning. हो, मैं नाइट शिफ्ट में था अभी आया हूँ.
सुखल राम राम दीदी.
नाइट शिफ्ट है.
फटाफट हो ना. कशाची भाजी बनवते?
अरे
तोंडऱ्याची.
हो ना, पटकन आता कापून राहिले असते तर आतापर्यंत माझी भाजी शिजली असती. हे असं बसून मला करता पण नाही येत काम, बसून नाही, उभ्यानच माझं कापून भांडे वगैरे सगळे होतात. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट करा. गीता, गीता, आप क्या बना रही हो? मैं इसको क्या बोलते जी तुम?
कुंद्रा.
कुंद्रा, कुंद्रा, कुंद्रा बना रही, कुंद्रा. बाल किशन, हाय गीता, welcome all.
सगळ्यांना welcome करत आहे गीतू. हाय गीतू, हाय किशन, हाय किशन.
10 वाजले, 10. कामेश, वांग्याची भाजी कशी बनवता? व्हिडिओ बनवा. ओके ओके कामेश, सगळे वांगे की कापले वांगे? तोंडरी है, तोंडरी है, तोंडरी, तोंडरी, कुंदरू बोलते ना हिंदी में. आपके लिए, वो हिंदी वालों के लिए बताए. दीदी, बाल पूरे आगे करो ना प्लीज एक बार. मेरे बाल आगे नहीं होते, देखिए हो रहे क्या नहीं हो रहे की नहीं. अजूनही जेवण केलं नाही का?
माझे होते.
ओ डेटे दादा, डेटे दादा, नाश्ता झालेला आहे आणि इथे आतासाठी भाजी हे कापून नव्हती ना दादा, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. राऊत जी, राऊत जी, गुड मॉर्निंग. बालकिशन, आप कैसे हो मैडम जी? हम बढ़िया है. कामेश, कापलेल्या वांग्याची भाजी. अच्छा, कापलेल्या वांग्याची भाजी करू का?
ठीक आहे. ओके कामेशजी, आम्ही कापलेल्या वांग्याची भाजी तुमच्यासाठी घेऊन येणार, पण तुम्ही एकदा माझे लॉंग व्हिडिओ बघा कामेशजी आणि शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बघा. आणि
परेश आलेले आहेत. मेरी प्यारी दीदी, हाल बाल पूरा दिखाइए प्लीज. बाल दिखाऊं कि आपको दे दूं? क्यों, बाल नहीं है आपके सर पे?
मम्मी.
बाल किशन, गीता जी, आप कैसे हो? बाल किशन बोल रहे. मनकवाड़ा, शुभ प्रभात मनकवाड़ा जी. गीता जी, मुझसे बात करो ना प्लीज.
गीता जी, बात करो ना प्लीज.
राम राम, राम राम वानखेडे जी. चला.
बोला पटापट.
दीदी, भाई प्यारा है तो बाल आगे करो. नहीं, ऐसे नहीं कहते हमारे भाई, ऐसे नहीं बोलते, बाल आगे कर, बाल आगे कर. कैसे हो आप? कैसे हो आप? चाय सो गया क्या? चाय
चाय सो गया.
चाय सो गया, चाय सो गया, चाय सो गया.
नया डिश निकालते हैं क्या? चाय सो गया.
सो गया. कैसे, कहाँ से हो? मैं वानखेड़े जी, विदर्भ. हॅलो जी, कौसर जी हॅलो. गीता, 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 बाल आगे कर म्हणते गीता मला. प्रल्हाद डोंगरे दादा, 5 नंबरचं लाईक डन केलं, धन्यवाद. मनकवाडाजी, काय झालं? हसत आहेत का तुम्ही? हा मनकवाडाजी,
काय करू मनकवाड्याजी, बोलणंच तसं आहे. मग आता आपण काय बोलायचं?
आहे की नाही मनकवाडाजी? शुभांगी आलेले आहेत. हाय शुभांगी. गीता, गीता उत्साहामध्ये अकोलाला. अरे अकोला, अकोला, विदर्भ, विदर्भ.
हट्ट, मला हे मी तिकडे जाते बेटा, मला हे बसून नाही कापता येत आहे.
विदर्भ, विदर्भ, विदर्भ.
बसून ना बसून टसून हट. हंसते रहो जी, हसते रहो, मुस्कुराते रहो, हसते रहो, मुस्कुराते रहो. हा, तुम्ही मला म्हणल्या होत्या की माझा आयडी फेक आहे म्हणून. शुभांगी, शुभांगी, कुठून आहात तुम्ही? शुभांगी, शुभांगी, शुभांगी संतोष, मी आहे विदर्भ. हो का ग शुभांगी? सॉरी ग, सॉरी. काहीतरी बोललं असेल चुकीचं, चुकीचं बोलणं झालं असेल शुभा. शुभा, शुभा.
2 मिनिटं साईडला आपला.
काय झालं?
शुभांगी, शुभांगी परत परवा म्हणल्या हो का ग शुभू? शुभू, सॉरी शुभू. जय भीम वानखेडे दादा, वानखेडे दादा, जय भीम. अवघड आहे हो ना. सुनील, सुनील, सुनील जी, सुनील जी, आइए आइए. जबा ते पाणी ठेव बरं.
हम्म?
घे मग, असाच वेळ होऊन जाते पटकन, 12 आणि 1 वाजून जातात.
अरे काय ठेवू?
उठ तिथून, काही नको ठेवू, उठ. जा तिकडे.
Shubhu Shubhu Shubhu, sorry Shubhu. Geeta Sunil welcome. मनक मनक फिरा, नमस्कार जी. मनफ फिरा हे कुठून आलंय? नाश्ता झाला का सुनील दादा? हो. अच्छा बाबा.
फकीरा. गीता फकीरा.
मनक फिरा, मन फकीरा. Sorry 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 sorry. मन मन फकीराजी कुठे राहता? मन फकीराचा काय अर्थ आहे? फकीराजी, फकीराजी, फकीराजी. सुनील दादा, नाश्ता झालेला आहे माझा आणि राज चारुल पण आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा लाईक डन केलेला आहे.
लाईक.
तर thank you so much everybody.
Like
like.
की.
ओके ओके, हट हट. राज welcome. Santosh, ए खाऊ नको.
खाऊ दे ना, मजा येते थोडासा.
मजा नाही, गडा पकडला. मी दवाखान्यात घेऊन जाणार नाही हा.
चांगलं वाटतं.
नाही नाही, दवाखान्यात नेणार नाही मी. लक्षात ठेवून दे तू. आता शाळा पण सुरू आहे. फालतूचं खाणं फ्रीज मधून काढू काढू ते बर्फ खाऊन राहिली आहे आता. क्या हो गया गीता? गीता, मन फकीरा जी, आपका नाम मन फकीरा है. स्वप्नील राम राम. राज चारुल thanks. Geeta, ए खाऊ नको. तुमची मुलगी <laughs> आज आलाच नाही. ऑटोवाल्यांनी चाट मारली हो. का करता? हे ऑटोवाले मोठे बेकार आहेत. राज बोल. ऑटोवाले नाही का खूप बेकार आहे. पैसे घ्यायच्या वेळेस बरोबर पूर्ण पैसे घेतात.
अंकल.
जाना जाना जाना.
मम्मी, अंकल म्हणत होते की कल सब ऍडव्हान्स लाना.
ऍडव्हान्स लाना तर तू ये ना म्हणा पहिले. ऍडव्हान्स लाना तो ये ना म्हणा पहिले.
खूप खूप लेट लेट येतात.
रोज येत जा म्हणा पहिले. रोज ये म्हणा, रोज बरोबर घेऊन जा म्हणा पोरांले. ऍडव्हान्स मागायला तर बरोबर. बाळ दाखवा तुमचं. शुभू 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 हो शुभू शुभू, काय करता तुम्ही? काय बनवता संतोष? मी कुंद्रा बनवते, कुंद्रा. गीताकडे ब्लू होता ना, गीतानं काढला बा ब्लू. गीता म्हणली, गीता मला नको देऊ ब्लू म्हणली.
अरे हे मला खूप बेकार वाटते हे कापणं तोडणं. सोयाबीन खायला या. अरे वा वा वा, शुभू कुठं आहे सोयाबीन? जय भीम वाले दादा पण आलेला आहे. विकास दादा, विकास दादा, जय भीम. लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. ओके बोलत आहेत. Okay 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 okay. Geeta Geeta Geeta, ते एकदम हास्य आणि म्हणजे काय आहे त्याचा अर्थ, काय आहे त्याचा? प्रफुल्लित म्हणजे काय? एकदम ते असं निळ्या कलरचं खूप जोरात. कसे आहे तुम्ही? मी बरी आहे वा. भाजी व्हायची आहे बघा, भाजी सुरू आहे. बरी आहे वा तुमच्या आशीर्वादाने. हट, हे का नाही बेकारच वाटते मला कापणं, कंटाळा येऊन गेला मला. हो, चहा नाश्ता झाला. बनले. रात चालू. रात्रीला कोणी धुमाकूळ घालणार ना विचित्र आयडीने कोणत्या? हो हो हो, आले येत होते. मग माझं इच्छा होती की रात्रीला घ्यायचं. सुजाता ताई पोलिसांना फोन करते, बंद करा. रात्रीला माझी इच्छा राहते पण मला झोपच खूप लागते, कारण हे तर राहत नाही, आता नाईट सुरू आहे. तर माझी इच्छा राहते की चला रात्री मस्त 2-3 तास. मला तर लय पुष्कळ बाया दिसतात. मी बंद केल्याच्या नंतर 11-11, 12-12 वाजेपर्यंत, 12:30-12 वाजेपर्यंत बाया दिसतात मला मोबाईल घेऊन. झापूक आयडी खूप फिरत आहे. अच्छा हो का? शुभू तुमच्या लाईव्हची वाट पाहत होते. हो का शुभू? शुभू शुभू खरंच बहिणीचा आशीर्वाद असतो भावाला, भावाचा फक्त साथ असतो. धन्यवाद, तुमचा साथ आहे मला. Thank you Shubhu. Shubhu राहणं कुठे आहे तुमचं? Thank you विकास भावा, thank you. बाई कोणी कापून द्या रे बाबा हे, हट. मला हे असं कापूक म्हटलं ना तर कंटाळा येते. राहुरी, राहुरी. राज भावा नमस्कार. राहुरी कुठे आहे ग? हे राहुरी कुठे आहे? राहुरी माहित आहे राहुरी वगैरे मला माहित नाही ना, म्हणून मी विचारते. नमस्कार विकास दादा. नगर नगर, अच्छा हे संभाजीनगर, अहमदनगर. कसे आहात तुम भावा? शुभू शुभू बोल ना शुभू. शुभू झाला का नाश्ता वगैरे? काय बनवलं आज? गेले का मुलं शाळेत? किती पण पटकन करा, करायचा प्रयत्न करा. अहिल्यानगर. किती पण करायचा पटकन प्रयत्न करा, पण उशीर होतेच. पोळ्या झाली, भाजी झालं, किती पण करायचा प्रयत्न करा म्हटलं, उशीर होतेच. खूप छान भावा, तू सांग. अहिल्यानगर कृषी विद्यापीठ. अहो मी 12thला पास केलं आता. हो का ग माय, हो का ग? 12th pass केलं का ग तू? कशी बनवता तोंडऱ्याची भाजी? तोंडऱ्याची भाजी कशी बनवता तुम्ही? कशी बनवता? मग आता काय पुढे विचार करायचा आहे आता? रोहिदास, गुड मॉर्निंग रोहिदास दादा. पुढे काय विचार आहे मग आता? हात दुखते माझा हात. लाईव्ह येणार होता ना विकास दादा तू? विकास दादा ये ना लाईव्ह. विकास घेणार होता विकास दादा. हो का? का माही संदीप दादा कुठं गेले तर? मी नाही तुझी बहिणी. हा हो का? पाहू द्या, पाहू द्या बरं जरा आम्हाला. कमेंट करा आमच्या चॅनल, आमच्या व्हिडिओच्या खाली, बघू द्या आम्हाला पण. I am 17 years old. Okay okay, thank you thank you thank you thank you Shubhangi. Shubhangi तुम्ही कशा बनवता? बघा मी कांदे वगैरे नाही घालत. तोंडाच्या भाजीत आम्ही कांदे नाही घालत. आम्ही काय घालतो, फक्त कढीपत्ता, तिखट आणि मीठ, बस एवढंच घालतो आम्ही. चालेल दीदी, मी गाडी चालवतोय. ओके ओके रोहिदासजी. तुमको रखूंगा दिल में बसा के, मेरी धड़कन तुम हो. देखो तुमको शाम शहर में, मेरा दर्पण तुम हो.
विकास किरण आलो हिंडून. आल्या? आवाज खूप गोड आहे. अहो मला सवय आहे. भीमाची वाघीण मीरा कांबळेला पण तुम्ही सर्व ताई भाऊ साथ द्या. खूप छान व्हिडिओ आहेत, खूप छान व्हिडिओ आहेत त्यांचे. मीराताई खूप छान व्हिडिओ आहेत. मीराताईला मी सब केलेला आहे आणि त्यांचे व्हिडिओ पण बघितले आहे. खूप छान त्यांचे व्हिडिओ आहेत आणि मी त्यांना सपोर्ट करणार. विकास भावा सपोर्ट करणार मी त्यांना. मला स्वयंपाक नाही येत. शुभू शिक तू स्वयंपाक. नक्कीच सपोर्ट सपोर्ट करणार मीराताईला. माझा <laughs> हो का? तुमची वाईफ आहे का मीरा कांबळे? माझी वाईफ आहे. अच्छा हो का? मला आता माहित झालं, कारण त्यांनी मला कमेंट केली की ताई तुम्ही आल्या होत्या त्या, त्यांनी मला बोलले की ताई तुम्ही मला सपोर्ट करा, तर मला नाही होतं माहित. ठीक आहे, आता नक्की करणार सपोर्ट. तसंही मी करणारच होती त्यांना. पुन्हा लाईक केलेला आहे, पुन्हा लाईक केलेला आहे. आणि गीता पण खूप हसत आहे. अच्छा हो का? अरे वा, छान छान. त्यांचे व्हिडिओ खूप छान आहेत त्यांचे, खरंच व्हिडिओ खूप छान आहेत त्यांचे. मी करणार त्यांना सपोर्ट. असा वेळ होते, हे कापकूप नसलं ना असा वेळ होते भाजी कापायसाठी. तोच वेळ झाला ना आखिर, आखिर तोच वेळ झाला का नाही? गीता आपण सर्वांना सपोर्ट करत, गीता गीता करते, गीता करते सगळ्यांना सपोर्ट. मी आता भावासाठी जास्त सपोर्ट करायला, पण आता भावासाठी हो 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 बरोबर आहे ना, करायचं ना आपल्या, करायचं करायचं सपोर्ट करणारच आम्ही. तुम्ही नाही म्हणाल, नका करू म्हणाल तरी आम्ही करणार. मीराताई जिरं घालायचं, कांदे वगैरे घालायचे नाही या भाजीमध्ये, आम्ही जिरं घालतो फक्त. जिरं घालायचं, कढीपत्ता आणि तिखट मीठ. Thanks, welcome welcome.
कोण आलेले आहेत आता? कोलांबे, लाडकी बहीणचे अर्ज भरले का? ओ कोलांबे दादा, मी आज बघते बरं. कोलांबे दादा, बघते बघते, नक्की बघते आता. कोलांबे दादा भरणार. कशाची भाजी आहे? तोंडरीची. हे तोंडरे तोंडरे कापायलाच तर किती वेळ लागला. उठ, कंटाळा येते मला. मला असं वाटते सकाळी कामं झाले पाहिजे, 10-11 वाजेपर्यंत सगळे झाले पाहिजे, पण होतच नाही. जय भीम, जय शिवराय. मंगेश, मंगेश आले का तुम्ही? मंगेश भावा, लई तिखट आहे माझ्या घरची मिरची, कारण की मी मागं पाहिलं नाही का तुम्ही? सुरेश मोठे, जय बाळू मामा. मंगेश भावा, जय भीम, जय शिवराय, जय बाळू मामा. मोठे सर, मोठे सर. कसं आहे विकास भावा? विकास भाऊ बढिया आहे. ओम प्रकाश, गुड मॉर्निंग. मी मस्त, तू सांग कसा आहेस? मन फकीराजी, गीता मॅडम नमस्कार. फकीराजी, मन फकीराजी, आप कैसे है? झाला का चहा नाश्ता मंगेश भावा? मंगेश भावा, झाला की नाही नाश्ता वगैरे? सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. तुम जैसे वैसे हम है जी. अजी हम तो बहुत बढ़िया है जी. आज लेट स्वयंपाक. अरे आज ते शेंगा ते हे नव्हतं झालं ना, काय म्हणतात त्याला, ते तोंडरे नाही का, ते कापलेच नव्हते, त्याच्यामुळेच तर लेट झालं. मग शिवम पण आलेले आहे. शिवम, धन्यवाद शिवम.
हे घे बरं, जा बरं पटकन. लाईक डन झाले का मोनो? बापा, केव्हा होणार बाप्पा? तुम्ही सपोर्ट नाही करत ना बाप्पा. ए ए ए पोरी, चल घे बरं पटकन, घे बरं. चल आंघोळ कर लवकर. बापरे. ओके. आणखी कोण आहेत? ड्रायव्हिंग करायची आहे. चला नंतर भेटू, जॉबवर आहे. मनीषा ताई नमस्कार. दत्ता दादा ताई झालं का? ताईचं काम झालं सगळं वाटतं. माझं का? हो, यांचं आंघोळी बाकी आहे बस. माझे भांडे वगैरे झाले, स्वयंपाक पण झाला, भांडे पण झाले. दत्ता दादा, मी पटकनच केलं. ते ऑटोवाल्याचा फोन आला मला. रोज सपोर्ट करतो तुम्ही बाबा. मनीषा ताई नमस्कार. फोन आलेला आहे मला. ठीक आहे. लाईक डन तर कोणी करत नाही ना आता. आधी कसं, चला बाय, फोन आला. आधी कसं 20-30 लाईक डन व्हायचे, आता होतच नाही. आता नाही करत कोणी लाईक डन. चला बाय, मग भेटू नंतर.